चंद्रपूर येथील जिल्हा पुनर्वसन कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकाऱ्याला तीस हजाराची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रविवारी दिनांक अठ्ठावीसला रंगेहात अटक केली. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राच्या पुनर्पडताळणी अहवालासाठी त्याने लाच घेतली असून नरेंद्र विठोबाजी खांडेकर असे लाचखोर अधिकाऱ्याचे नाव आहे. या कारवाईनंतर पुन्हा एकदा शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचाराचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. नेमकी लाच कशासाठी, काय आहे प्रकरण? तक्रारदार हे चंद्रपूरचे रहिवासी असून त्याच्या आईची मालमत्ता औष्णिक विद्युत केंद्र चंद्रपूर येथील प्रकल्पात गेलेली होती. याच आधारावर त्याच्या मुलीचे नाव प्रकल्पग्रस्त म्हणून नोंदवण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी कनिष्ठ अभियंता पदासाठी घेतलेल्या परीक्षेत तक्रारदार यांची मुलीची प्रकल्पग्रस्त राखीव जागेतून निवड झाली. या नियुक्तीसाठी आवश्यक असलेल्या प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राच्या पुनर्पडताळणी अहवालासाठी खांडेकर यांनी तक्रारदाराकडे दोन लाख रुपयांची लाच मागणी केली. तडजोडीनंतर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तक्रारदारांनी एक लाख रुपये दिले होते, तर उर्वरित तीस हजार रुपये अहवाल पाठवताना देण्याचे ठरवले होते. लाचलुचपत विभागाने सापळा रचून लाचखोर अधिकाऱ्याला अटक. तक्रारदारांनी उर्वरित लाचेची मागणी काम झाल्यानंतर ती देण्याऐवजी थेट अँटी करप्शन ब्युरोकडे धाव घेतली. रविवारी दिनांक अठ्ठावीसला पंचासमक्ष पडताळणी करण्यात आली असता खांडेकर यांनी तीस हजाराच्या लाचेची मागणी केली. यानंतर आयोजित सापळा कारवाईत खांडेकर यांनी पुनर्वसन कार्यालयातील आपल्या टेबलवर प्रत्यक्ष लाच स्वीकारतानाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात अटक केली. खांडेकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कारवाई सुरू असल्याचे अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या कारवाईत पोलीस अधीक्षक सागर कवडे व अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक मंजुषा भोसले, पोलीस हवालदार हिवराज नेवारे, विजेंद्र वाढई, पोलीस शिपाई अमोल सिडाम, राकेश जांभूळकर, प्रदीप ताडाम, राजेंद्र चौधरी, सचिन गजभिये, महेश माहूर पवार, पोलीस शिपाई मेघा माहुर्ले, पुष्पा काचोडे, चापोशी सतीश सिडाम, चापोशी संदीप कौरोसे यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, चंद्रपूर.